संजय राजाराम राऊ झालाय आता ज्या कोणाचं नाव व्यक्ती नाही तिचं असा आरोप संजय राजाराम राऊ बाळासाहेबांवर त्यांना करायचा आहे का अशा उत्तर बाजू घेणं म्हणजे दमली भडक नाही आधी त्या हजी उत्तर हजी हा आमच्या आहे आम्हाला काय बोलायचं आम्ही बोललेलो आहे हजी आराम भाष्य केलेलं आहे प्रश्न विचारले भाष्य म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना तेव्हा दमल्या दमली भडपायच्या होत्या का आतापर्यंत हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे पण हिंदूंचीच बाजू घेतली आमचं सरकार हिंदुत्व विचाराचं सरकार आहे आणि हिंदुत्व या विषयावर कोणी अजित पवार असं म्हणतात त्याच्यावरती काय वक्तव्य करण्याची गरज नाही त्यांच्या एकंदरीत आघाडीमध्ये गोंधळ आहे आता ज्या तुम्ही त्या कोणाचं नाव घेतलं नाही नाही दुसरं म्हणत काय कोण आहेत ते आमदार त्यांच्याविषयी एक वक्तव्य मी हजी अराफत यांचं ऐकलं आधी त्या हजी अराफतना उत्तर द्या म्हणावं आणि मग टीवटीव करा <laughs> <laughs> हाजी जे भाष्य केलेलं आहे जे त्यांना काही प्रश्न विचारले त्यांच्या भाषेत त्याला त्याच्या भाषेत उत्तर द्यायची हिंमत दाखवली आम्ही आमची संस्कृती आणि संस्कार पाळतो बरं का अशा कोणाला पिल्ल्या पिल्ल्यानं उत्तर देत बसलो तर आम्हाला राजकारण करायला नको हजी आराफातून उत्तर द्या म्हणजे तुम्हाला सेना असं जिनवतात मग हे भूरके वाटतात त्यावर काय उत्तर आम्हाला कोणी जनावसेना मुख्यमंत्री सीताराम येचुरीचं निधन हे आमच्या सगळ्यांसाठी इंडिया आघाडीसाठी देशाच्या लोकशाहीसाठी संविधानाचं रक्षण करणारा जो आमचा एक फोर्स होता त्या सगळ्यांसाठी धक्कादायक अशी बातमी गेले पाच दशक येचुरी हे देशाच्या राजकारणामध्ये दे तळपत होते दाव्या चळवळीत कम्युनिस्टांचा एक संयमी लोकप्रिय चेहरा उत्तम वक्ता राज्यसभेत ते माझ्याबरोबर काही काळ होते आणि विरोधी पक्षांची एकजूट बांधण्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं होतं इतक्या लवकर ते गेले ज्यांनी सतत संघर्ष केला विद्यार्थी दशेपासून ते विद्यार्थी चळवळीतले नेते आणि वाणी तुरुंगात होते आज जे तुम्हाला जे एन यू दिसत आहे त्या जे एन यूच्या विद्यार्थी संघटनेचे सुद्धा ते अध्यक्ष आणि नेते होते आणि तेव्हापासून आम्ही येचुरी यांना पाहतोय देशाच्या राजकारणाचं नुकसान झालं आणि एक अत्यंत अभ्यास संघर्ष करणार आणि लोकशाही मूल्यांबाबत कोणती तडजोड न स्वीकारणारा असा हा नेता होता आज उद्धव ठाकरे साहेबांनी पण त्यांना श्रद्धांजली अर्पण केली निधन होत सीताराम येचुरीजी का इस इसरसे हमको छोड करचा आपण म्हणलं की क्रोनॉलॉजी समजे म्हणजे काल पंतप्रधान जी ज्या सरन्यायाधीशांच्या आरतीला गेले गणपतीच्या तर देवेंद्र म्हणत आहेत की त्याचं कारण असं आहे की तेव्हाच्या न्यायाधीशांकडे महाराष्ट्राचा खटला नव्हता तेव्हाचे जे न्यायाधीश होते जे फडणवीस यांनी जे शोध लावले ते त्यांचं कामच आहे ते शोध करत बसायचे कोण कधी कुठे गेलं होतं कोण कुठल्या याच्यात गेलं होतं त्यांना दुसरी कामं नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ते न्यायाधीश एका सार्वजनिक कार्यक्रमात गेले होते ते खाजगी भेटीला गेले नव्हते आरतीच्या नावाखाली ते ज्या सरन्यायाधीशांविषयी बोलतायत सांगतायत ते सार्वजनिक कार्यक्रमात सगळ्यांसमोर अनेक लोकांसमोर जाऊन ते त्या कार्यक्रमात उपस्थित होते हे त्यांना माहीत नसेल तर त्या कार्यक्रमाचं व्हिडिओ चित्रण त्यांना मी पाठवते त्यांना पाहू द्या बसून मुळात देशाच्या सरन्यायाधीशांनी अशा प्रकारे खाजगी स्वरूपाच्या भेटी राजकारण्याबरोबर करणं हे सर्वस्वी चुकीचं आहे गेल्या तीन वर्षापासून चंद्रचूड यांच्यासमोर महाराष्ट्राच्या घटनाबाह्य सरकारची खटला चालू आहे आणि जेव्हा धनुष्यबाण आणि पक्ष सध्याच्या मिंधे मुख्यमंत्र्यांना मिळाला तेव्हा त्यांचं एक वक्तव्य मला अजून आठवत आहे ते असं म्हणाले होते की मी नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळवून दिलं आणि त्यांच्यामुळे आमचं सरकार टिकलं याचा अर्थ असा आहे सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोग या घटनात्मक संस्थांवर दबाव आणूनच सरकारनं त्यांनाही दिलं आणि त्या चंद्रजूंना आज किंवा काल तुमचे प्रधानमंत्री भेटतात हे देशाच्या संविधानासाठी लोकशाहीसाठी अत्यंत धोक्याची घंटा वाजवणारा हा प्रसंग आहे ते लवकरच निवृत्त होत आहेत आणि लवकरच ते एखाद्या मोठ्या पदावर जाऊ शकतात लोक गेले चला आता तुम्हाला काय बोलायचे मानायचा नाही आहे येचूर जी का नाम हमेशा रहा है कम्युनिस्ट पार्टी के वो महासचिव थे लेकिन वो ऐसे नेता थे कम्युनिस्ट देश के सभी राजनीतिक पार्टियों को वो आपने ही लगते थे प्रिय लगते थे ऐसा वो कम होता है कम्युनिस्टों के बारे में लेकिन येचूरी के साथ हम कभी भी डायलॉग कर सकते खास करके इंडिया ब्लॉक तो बन गया हमारा इंडिया अलायंस वो संगठन हो गया उसमें भी येचूदी साहब का योगदान हमेशा रहा है जब जब इंडिया ब्लॉक की बैठक होती थी येचूरी साहब वहाँ आते थे अपनी बात रखते थे और बहुत ही संयमी भूमिका उनकी रहती थी इतने जल्दी चले जाएँगे कभी हमने सोचा नहीं मेरे पार्टी की तरफ से शिवसेना उद्धव ठाकरे जी की तरफ से मैं देशाच्या संसदेतले विरोधी पक्ष नेते राहुल गांधी आणि काँग्रेस त्यांचा पक्ष यांचा आरक्षण विरोधी जी भूमिका आहे जो खरा चेहरा आहे तो राहुल गांधीच्या मुखातून बाहेर आलेला आहे या देशामध्ये काँग्रेसच्या विचाराचं सरकार ज्या दिवशी आलं त्या दिवशी आरक्षणाची उलटी गिनती सुरू होईल ह्याची जाणीव देशाच्या जनतेनी घ्यावी आतापर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आमच्या एनडीएच्या सरकारवर फेक नेरेटिव्हच्या नावाने खोटं पसरवण्याचं काम केलं लोकसभेमध्ये आदरणीय पंतप्रधानांची प्रतिमा खराब केली पण आज मी जबाबदाऱ्यांनी विश्वासाने सांगतो की ज्या देशामध्ये जोपर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं एनडीएच सरकार आहे तोपर्यंत या देशाच्या मध्ये दे आरक्षणाच्या ढाच्याला कोणीही हात लावू शकत नाही कोणीही वाकड्या नजरेने बघू शकत नाही जोपर्यंत मोदीजी आहेत तोपर्यंत आरक्षण आहे ज्या दिवशी काँग्रेसच्या हातात सत्तेच्या चाव्या गेल्या मग कुठल्याही राज्याच्या असो किंवा देशाच्या त्या दिवशी आरक्षण असलेलं आरक्षण संपवून टाकण्याचं काम काँग्रेसचं विचाराचं सरकार करेल हे त्यांचेच नेते राहुल गांधींनी आपल्याला सांगितलेलं आहे बरोबर संजय राजाराम राऊतने मोठ बाबतीमध्ये राहुल गांधींचं वक्तव्य मोडून तोडून दाखवलं अमेरिकेमध्ये वसलेले राहुल गांधी यांनी जे जे बोललेले आहेत ते पूर्ण इंटरव्यू लोकांनी पाहिलेले आहे म्हणून उगाच तिथून आता आपल्या नवीन बापाला संरक्षण देण्यापेक्षा स्वीकारावं हो। ते काँग्रेस आणि महाविकास आघाडी हे सत्तेमध्ये आल्या आल्या आरक्षण संपून टाकणार आणि हे सत्य आता कोणीही पुसू शकत नाही बोला <coughs> संजय राऊत आ... असाही आरोप करतात की धारावी प्रकल्पाच्या नावाखाली मुंबईतील जमिनी ज्या आहेत त्या अदानीला देण्याचा डाव आहे धारावी प्रकल्प हे ठाकरे कुटुंबीय आणि मातोश्रीसाठी आता वसुलीचं केंद्र झालेलं आहे त्यांना धारावीकरांशी काही लेना देना नाही आपल्या घरापर्यंत कंटेनर कसे पोचतात त्यासाठी ब्लॅकमेलिंग कशी करायची लोकांना वेटीस कसं धरायचं मुंबईच्या विकासाच्या विरोधात कसं वागायचं हा एक कार्यक्रम ठाकरे आणि त्यांच्या पूर्ण वसुली यांचा दिसतोय आणि त्याप्रमाणे आलेलं हे स्टेटमेंट आहे त्यांना धारावीकरांशी काही रेण देणं नाही धारावीकरांचा आज विकास होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये प्रकल्प तिथे उभा राहणार आहे आणि धारावीकरांच्या मनाविरुद्ध काहीच होत नसल्यामुळे कुठलीही भीतीचा विषय राहत नाही फक्त ह्या ना कंटेनर कसे आपल्या घरापर्यंत मातोश्रीपर्यंत पोहोचतील हा ह्याचा एवढाच प्रयत्न आहे महाराष्ट्रात वातावरण खराब करायचे दंगली घडवायच्या असे भाजपचे धोरण आहे असे कितीही प्रकार केले तरी निवडणूक जिंकता येणार नाही ना असं संजय राऊत म्हणतात हिंदूंची बाजू घेणं म्हणजे दंगली भडकवणं नाही राज्यामध्ये देशामध्ये राहणारा हिंदू हा सुरक्षित असला पाहिजे ह्यालाही संविधानाप्रमाणे जसं अन्य धर्माला आपले हक्क मिळतात अन्य धर्म आपल्या सणासुदी साजरा करतात त्याचप्रमाणे हिंदूंनी पण आर्थिक सक्षम व्हावं आपला हक्क त्यांना मिळाला पाहिजे आणि त्यांची बाजू अगर आम्ही घेत असू तर त्याला दंगली भडकवणं बोलत नाही आतापर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नी पण हिंदूंचीच बाजू घेतली हिंदूंचं हित जोपासलं हिंदुत्वाच्या नावानेच पक्ष चा आवाज मोठा केला म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना तेव्हा दंगल्या बाड़, दंगली भडपायच्या होत्या का असा आरोप संजय राजाराम राऊत बाळासाहेबांवर त्यांना करायचा आहे का आणि ह्यालाच लाईन धरून मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की कालपासून ज्या काही विषय उलव्याच्या माझ्या दौऱ्यासंदर्भात दाखवले जात आहेत राष्ट्रप्रेमी आणि राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात आम्ही नाही माझ्या भाषणामध्ये मी जिहादी आणि बांगलादेशी ह्यांच्याबरोबर कोणीही व्यवहार करू नये व्यवहार केलेला पैसा ते देशविरोधात धर्मविरोधात लव जिहाद लँड जिहाद मध्ये वापरतात असं माझं स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे म्हणून जो कोण राष्ट्रभक्त मुसलमान आहे ज्याला प्रथम म्हणून तो त्याला समजतो वंदे मात्र मुखातून बोलतो तो आमचा हक्काचा नागरिक आहे आमच्या हक्काचा भारतीय आहे आमच्याही भारतीय जनता पक्षामध्ये असंख्य राष्ट्रभक्त मुसलमान आहेत आणि त्यांना आम्ही हा त्यांच्या बरोबर आम्ही सगळे जण आहोत म्हणून उगाट जिहाजांना बोलल्यानंतर बांगलादेशींना बोलल्यानंतर ज्यांना मिरच्या ढोंबल्या ते अशा पद्धतीच्या खोट माहिती पसरवत आहे चंद्रचूड जोपर्यंत त्या पदावर आहे तोपर्यंत आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही असं एक मोठं विधान संजय राऊत संजय राजाराम राऊ झालाय गजनी थोडतरा मी आठवण करून दे महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे मालक उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एक दिवस त्यांनी आपल्या गाड्याचा तापा घेऊन एकदा हायकोर्टामध्ये माननीय जज लोकांना भेट देण्यासाठी ते गेलेले न्यायाधीशांना भेटायला गेलेले आणि परत त्यांच्या बरोबर होते म्हणजे तेव्हा पण उद्धव ठाकरेने ज्युडिशरीवर न्याय व्यवस्थेवर प्रभाव टाकण्यासाठी तो दौरा काढला होता का मुख्यमंत्री म्हणून असा आम्ही आरोप करायचा का आणि आमच्या हिंदू धर्मामध्ये अगर गणेश चतुर्थीच्या निमित्ताने अगर आमचे पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी अगर आरतीसाठी जात असतील दर्शनासाठी जात असतील तर मग या हिरव्या शापांना एवढा मिरच्या का लागत आहे या हिरव्या शापांचे हे जे दलाल आहेत त्यांना मिरच्या का लागत आहेत <coughs> महायुतीसाठी ही निवडणूक सोपी नाही फडणवीसांसाठी सुद्धा ही सोपी नाही महायुतीतल्या प्रत्येक उमेदवाराला संघर्ष करावा लागेल असं संजय राऊत म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेल तू आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आमच्या घराबद्दल चिंता करण्याअगोदर तुझ्या जा महाविकास आघाडीचे उमेदवार बघ कार्यकर्ते बघ कित्येक लोकांना महायुतीमध्ये लढण्याची इच्छा आहे त्यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं तिकीट मिळालं तर आमचं निवडून येणं काही खरं नाही म्हणून आमच्या घरात काय चाललंय दुसऱ्यांच्या घरातल्या बारशामध्ये पेढे वाटण्यापेक्षा स्वतः काहीतरी स्वतःच्या घरामध्ये दिवा लाव तर अर्थ राहील त्या गोष्टीला नितेश राणेने आधी हाजी आरापतलं उत्तर द्यावं मग ट्यूटीव करा असं संजय राऊतांनी अलीको हाजी हरापत हा आमच्या पक्षाचा आहे आम्हाला काय बोलायचं आम्ही त्याच्याशी बोललेलो आहे आणि हाजी आरापतला आमची भूमिका पटलेली आहे म्हणून त्यांनी हाजी आरापाची चिंता करू नको नाही स्वतःचा धर्मांतर स्वतःच्या स्वतःच्या मालकाचा जो धर्मांतर झालेला आहे आणि आजकाल हिंदुत्व सोडून हिरव्या सापांना ते दूध पाडण्याचा जो कार्यक्रम हा या महाविकास आघाडी आणि या उबाटावरांच्या सुरू झालेला आहे त्याबद्दल जरा थोबाड उघड बाळासाहेब ठाकरे आज अगर असते आणि ह्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतल्या वागणूक बघितली असते ना तर ढोंगणावर लाट मारून बाहेर टाकलं असतं हाजी हराफत शेखच्या कुटुंबाबरोबर आमचे चांगले संबंध आहेत साबीर शेख ना आम्ही लोक आहोत म्हणून आमच्या आणि आजी हराफतच्या बद्दल तू चिंता करू नको तुझ्या तुझ्या ज्या रस्ता तुझा रस्ता आता जे हिरवं झाला आहे ना त्याबद्दल चिंता कर सर एकीकडे एक आपण कट्टर हिंदुत्ववादी म्हणून आपले वक्तव्य समोर येत असतानाच पार्थ पवार यांनी आपल्या सरकारमध्ये सगळे सरकर पक्ष जे आहेत काल बारामती दर्ग्यावर चालत चढवली तर यामिनी जाधव यांनी बुरख्यांचं वाटप केलं यावर काय सांगतो कडवट हिंदुत्ववादी बनणं म्हणजे राष्ट्रभक्त मुसलमानांना विरोध करण्याचा विषय नसतो परत तुम्हाला सांगतो जो मुसलमान आपल्या ह्या देशाला राष्ट्रप्रथम म्हणून मानतो जो मुसलमान आमच्या ह्या तिरंग्याला सलाम करतो आणि हा देश भारत देश हा माझा देश आहे आणि या देशाच्या अंगावर कोणी येणारा मग तो मुसलमान पण असेल तो माझा शत्रू आहे हा जो मुसलमान जो मानतो तो आमचा आहे आणि तसे आमच्या बरोबर पण आहे म्हणून कोण कुठल्या दर्ग्यावर घेतला कोणी चादर चढवली कोणी काय बुरखा वाटला म्हणजे काय तो हिंदुत्व विरोधी झाला असं काय म्हणणार नाही जो मुसलमानाला या देशाला आपला देश मानत असेल आमचे आम्ही सगळे त्याच्याबरोबर आहोत पण जो जिहादी आणि जो बांगलादेश आणि रोहिंग्या या देशामध्ये येऊन या देशाचं वातावरण खराब करतोय या देशामध्ये येऊन या देशातल्या हिंदूंना आव्हान देतोय हिंदूंची जनसंख्या कमी करण्याचा प्रयत्न करतोय त्या रोहिंगे हो बांगलादेश आणि जिहाद्यांच्या विरोधात आमची लढाई आहे आणि ते आम्ही लढत राहणार कुठल्याही धर्म आणि समाजाबद्दल वाईट बोलता कामा नये तुम्ही विचारधारा मांडा पण समाजात दुही वाढू नका असं अजित पवारांचे वक्तव्य बघा अजितदादा हे मोठे नेते आहेत महायुतीतले मोठे आमचे प्रमुख नेते आहेत त्यांच्या की काय बोलायचं आहे ते, त्यांना कसं समजवायचंय आमच्या आदरणीय फडणवीस साहेब बघून घेतील बोलतील त्यांच्याशी त्यांना ते, मला उत्तर द्यायची गरज नाही स्वतःचे वडील सोडून त्यांनी नवीन वडील शोधले भाग्यश्री आत्रामच्या शरद पवार गटातील पक्षप्रवेशात धर्मराव बाबा आक्रामांची प्रतिक्रिया आली आहे मी तो विषय ऐकला नाही म्हणून बोलणं उचित नाही साहेब ओबीसीने इशारा दिला राज्यभरातील मुस्लिम मुंबईत एकत्र येतील म्हणून खरं आपली प्रतिक्रिया राज्यभरातल्या मुसलमानांना एकत्र येण्याचा अधिकार आहे पण हिंदूंना ढिवचण्याचा अधिकार नाही तुम्ही एकत्र येऊन अगर मुसलमान किती देशभक्त आहेत हे दाखवण्यासाठी तुम्ही एकत्र येत असाल हा भारत देश तुमचा देश आहे हे सांगण्यासाठी एकत्र येत असाल तर त्याचं स्वागतच आहे पण एकत्र येऊन अगर हिंदूला निवचनाचा कोणीही प्रयत्न करत असेल तर हिंदू पण गप्प वाचणार नाही हे या हिरव्या आपण लक्षात ठेवावं सर अजित पवार काल म्हणाले की विशिष्ट समाजाला किंवा घटकाला वाईट बोलले तर ते खपवून घेतले जाणार नाही तो मी तो तेच तर त्यांना बोललो ना दादा हे आमच्या महायुतीचे प्रमुख नेते आहेत त्यांना काय बोलायचं आहे त्यांना काय समजवायचं हे आमचे आदरणीय फडणवीस साहेब बघून घेतील आणि बोलतील निश्चित पद्धतीने पण हिंदुत्व ह्या विषयावर तडजोड नाही ही आमची सरळ स्पष्ट भूमिका आहे आमच्या सरकार हिंदुत्व आणि विचारायचं सरकार आहे आणि हिंदुत्व ह्या विषयावर कोणी कुठल्याही प्रकारचं तडजोड नाही संकेत बावनकुळे यांचं मेडिकल झालं नाही आणि त्यांच्यासोबत असलेले लोक हे दारू प्यायले होते पुण्यामध्ये ज्या प्रकारे हिट अँड केस केसमध्ये आरोपीला वाचायचा प्रयत्न चालू आहे असं नागपूरमध्ये होत राहील असा एक प्रश्न आहे त्याबद्दल एवढ्या गोष्टी बोललेल्या आहेत पोलीस चौकशी चालू आहे त्याबद्दल जे ये बाहेर येईल त्याच्यावर आपण लक्ष ठेवू हो। पोलीस चौकशी नंतर काय बाहेर येत नाही